200 लाईक पूर्ण करायचं होता, पूर्ण झालं नाही. नेटवर्क प्रॉब्लेम झालं, ते गेअर काय खाता गेअर काय खात होते, चकऱ्या येत होते, काय नेटवर्क प्रॉब्लेम झाला होता. तर चला लवकर लवकर या, लवकर लवकर परत गप्पा मारूया. 35% चार्जिंग राहिली, सगळी डेट करूया. आज मला 5-6 हजार सबस्क्राईब, 6,000 सबस्क्राईब झालंच पाहिजे का नाही असं?
तेवढे ना.
उद्या लवकर पोराला चोळून चाळून आंघोळ करू त्याला लवकर. ते झोपला ना दिवसभर लाईव्ह येऊ, जितका वेळ ते झोपून तितका वेळ लाईव्ह येऊ का नाही? मग होतं का नाही उद्या मग 6,000? एका आठवड्यात 10,000 सबस्क्राईब करायचं कोणत्याही परिस्थितीत.
होते की.
लवकर लवकर पळा पळा पळा. पहिलं मी लाईक देतो. कोण आलं दादा? कोण आलं, कोण आले? लाईक द्या लवकर लवकर, मेसेज करा, लाईक करा.
मेसेज करा.
या लवकर लवकर या. काय होतंय? कुठे गेले पळून?
हाय शबनम.
बाय.
अश्विनी.
हे काहीतरी नवीन ऑप्शन यायला लागले अश्विनी आतापासून.
हम्म.
काहीतरी नवीन नवीन अचीव व्हायला लागलं बरं का अश्विनी.
हम्म, हम्म, हम्म.
नवीन नवीन ऑप्शन <coughs> यायला लागले. बघा मित्रांनो, माझं स्वप्न पार स्वप्न राहिलं, 200 लाईक पूर्ण झालं नाही. या लवकर. काय नेटवर्क प्रॉब्लेम दिलं मला, रिस्टार्ट करावं लागलं सगळं. लय वाईट वाटते.
काय चाललंय श्रीगोंदेवाले? काय नाही, निवांत लाईव्हला आलोय.
हे काय चाललंय श्रीगोंदेवाले? तुम्हाला कसं काय माहिती देवीदास माने? तुम्ही कुठे आले तिथं दादा? आपलं काय नाही, आपण चांगलं लाईव्हमध्ये येतोय, चांगलं गप्पा मारतोय. पण दादा तुम्ही कुठं आलचे? तुम्हाला कसं काय माहिती श्रीगोंदे? अरे असं माहिती.
ओळखत असेल आपल्याला.
लवकर लवकर या. आम्ही पण श्रीगोंद्यात राहता का?
आम्ही पण श्रीगोंद्यात. हो हो हो.
असं का दादा? बरं, लवकर लवकर लाईव्ह <coughs> लाईक करा. बघा, एका बापाचा पोटाचा ओमकार राहींज.
जाऊ द्या, तसलं थोबड तोंडाला तोंडाला लागायचंच कशाला.
नाही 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 नाही, असं बोलावंच लागतं, असं बोलावंच लागतं. एका बापाचा. आपण कुठून आहात? दादा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
कपड्याचं दुकान टाकायचं होतं दादा, पण आपले काहीतरी.
काय काय कशाचे दुकान टाकायचे म्हटले म्हणजे?
म्हणजे काहीतरी अडचणी असतात, त्यामुळे नाही झालं.
ओमकार, तू तुझ्या आईला जाऊन सांग, जा निघ साले. हां, जय भगवान अश्विनी, जय भगवान.
जय भगवान दादा.
स्क्रीनला डबल टॅप केलेला आहे, पण अजून कसं करायचं? अरे चालेल, केलं नाही एकदा. जय भीम, जय शिवराय दादा वहिनी, जय भीम दादा. बंद केले होतील का लाईव्ह? अरे दादा, तुम्हाला काय सांगू, माझं ना स्वप्न स्वप्न राहिले.
हो दादा.
200 लाईक मला पूर्ण करायचे होते, पण नेटवर्क प्रॉब्लेम, नेटवर्क प्रॉब्लेम.
80 झालचे, 180.
काय टाईम आहे, काय टाईम? अहो कुठून? अहो मी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरहून दादा. मी काष्टीचा आहे दत्तात्रय. हो का दादा? बाजीराव. हम्म.
दाजी राम राम.
दाजी राम राम, राम राम दादा. दादा लवकर लवकर लाईक करा यार, मी लय नाराज नाराज झालोय, 200 लाईक झालं नाही, लय डोक्याला ताप झाले आता. म्हणजे आपलं पहिलं टार्गेट होतं ना 100 झाले, पण 200साठी फक्त 20 लाईक लागले.
काय चाललंय भैया? लाईव्ह चालू आहे दादा.
लाईव्हमध्ये आपण आलोय असंच थोडंसं गप्पा चप्पा मारण्यासाठी.
तुमचं डबल केलं लाईव्ह. हो ना, मी म्हणत होतो ज्यापर्यंत हा तिसरी वेळेस आहे.
हो हो हो. डबल नाही, हे तिसरी वेळेस आहे.
नेटवर्क प्रॉब्लेम देते आपल्याला. <coughs>
जेवण झालं का माय? हो दादा, जेवण झालं.
काय मला स्वतःवर लय राग येते. जितके वेळ लाईव्ह बंद होते तितके वेळ एकदा खोकला नाही. <coughs> काय चाललंय भैया? काय नाही दादा, आपण चाललंय आपलं थोडंफार टाइमपास लाईव्हमध्ये. लवकर लवकर 10 लाईक कंप्लीट करा. प्रॉपर कुठून आहात? प्रॉपर आपण प्रॉपर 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 काष्टीतनं असेल दादा. लाईक केलं की धन्यवाद दादा. दाजी तुमची काय रे रामकिशन दादा, काय दाजी तुमची काय? मी साताराहून आहे, तुम्हाला लाईक
लाईक केलं आहे.
यार इज्जतचा पंचनामाच करणार आहे हे खोकला मला.
धन्यवाद दादा.
तुम्ही लाईक केलं आहे आता, तुम्हाला लाईक केलं आहे आता. प्रफुल्ल दादा धन्यवाद.
हा, धन्यवाद दादा.
सबस्क्राईब पण केलं, धन्यवाद दादा, धन्यवाद. उमेश शिंदे लाईक केलं आहे, धन्यवाद दादा. कोणी सबस्क्राईब करा विसरला असेल सबस्क्राईब पण करा. आम्ही टिळक भोसचे काय कार्यकर्ते, आमच्या बऱ्याच श्रीगोंदा तालुक्यातील गावामध्ये ओळखतो, ओळखी आहे. हो का दादा?
हम्म हम्म हम्म.
असं आहे का? दादा कोणी सबस्क्राईब करा विसरला असेल सबस्क्राईब करा अँड लाईक पण करा लवकर लवकर. अब दादा तू गेलाच नाही का जेवायला वहिनीला घेऊन? अरे दादा, जोपर्यंत चार्जिंग संपत नाही ना तोपर्यंत जाणार नाही. आपले थोडंसं टार्गेट आहे 5,500 सबस्क्राईब करण्याचा. तुम्ही मुक्कादम आहे का ओसाचा टोळीचे?
मुकड नाही दादा.
अरे गुसाळ टोळीचे
<laughs>
मला वाटतंय का तसं? अरे यार नाही. लाईक वर <coughs> जी कोल्हापूर.
नाही दादा, मराठा नाही आम्ही.
धन्यवाद शिवानंद दादा. तुम्ही मराठा आहात का? नाही दादा. तरी पण जांदे गजानन दादा पूर्ण मेसेज करा ना, मला काही कळणार नाही. कुठं राहता आपण? दादा मी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरमध्ये. मुंजा थामके हाय. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. बंद झाले होते का? हो दादा. दादा लवकर लवकर लाईक करा, 20 लाईक पूर्ण करा अँड सबस्क्राईब पण करा. लवकर लवकर मेसेज पण करा. काय होतंय?
अरे आपल्या भागात वाघ आहेत. आता बंद करा लाईट बंद करा, लाईव्ह बंद करा. हो हो दादा करू. गुड नाईट भाऊ वहिनी. गुड नाईट दादा भाऊ नितीन भाऊ दादा.
गुड नाईट दादा.
लगीन बोलतो. <coughs> नवीन काय रात्री काय करता अंधारात? अंधारात आपण लाईव्ह आलेलो आहे अँड चालले आपल्याला टार्गेट पूर्ण करायचं 3.5 3 5,500 सबस्क्राईबचे, तर ती पूर्ण करायचा प्रयत्न करतोय.
5:30.
लाईक केलं, धन्यवाद दादा.
केलं.
सबस्क्राईब पण करा प्लीज लवकर लवकर. कम से कम आज होते ना काय?
तू कुठली आहे? अहिल्यानगर तालुका श्रीमंत दादा आहे दादा.
कुठं?
ते कुठले आहे इथं खाली?
तू कुठले आहे? तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. <coughs> अश्विनी काढा करून दे गड्या आता मला.
हं, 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 हं.
<coughs> ते मला लयच राग यायला लागले.
हाय.
विनोद कांगे हाय दादा हाय. अरे मगाशी 33,000 जणांनी आपला लाईव्ह बघितला. आता येतं का नाही? आता पण बघून द्या. लवकर लवकर या, सबस्क्राईब पण करा.
जय बाळू मामा, जय बाळू मामा दादा.
सबस्क्राईब पण करून घ्या, लवकर लवकर या. जय बाळू दादा. सबस्क्राईब पण करून घ्या, लाईक पण करून घ्या दादांनो. सोमनाथ जोगदळे हाय दादा. शेतात राहतात का? नाही दादा, आपण गायरांमध्ये राहतोय, गायरानात. कारण की आपल्याला रान तर आहे, पण रानात एका जागी पाऊस नाही, पाऊस म्हणतोय, एका जागी पिण्याला पाणी नाही आणि तिकडं तिकडं पण रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, रस्ता नाही. अँड इथं मळ्यात आहे तर ती पण पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही. अरे बाई स्टार्ट मॅचिंग काय?
Matching matching.
गाव तुमचं कुठलं आहे? सुपर जोडी. धन्यवाद दादा. पण तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर आहे. राजेंद्र टोगे हाय. जेवण झालं का दोघांचं? जेवण नाही झालं दादा आणखी. 2 लाईक राहिले, डबल टॅप करा स्क्रीनवर. यार मला थोडं चक्कर आल्यासारखं का वाटायला लागलं काय माहित अचानकच.
बंद करायचं का मग? नाही, थोडंसं रिलॅक्स घ्या.
नाही खरंच थोडं चक्कर आले होते मला. अनिल फ्रॉम महाबळेश्वर.
हं, करा बंद.
हो का दादा? धन्यवाद महाबळेश्वरहून आल्याबद्दल लाईव्हमध्ये.
तुम्ही काय करता? दादा आम्ही शेती करतो. यार मला वाटते लाईव्ह बंद करावं लागेल. मला अचानकच कसं तरी व्हायला लागली, चक्कर आल्यावानी.
नाही करू, झोपा घडी बरं, चला जेवण करून घ्या थोडंफार.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? माझं टार्गेट पूर्ण नाही होणार यार.
हे राहू दे, उद्या बघू आपण तेवढं काय. चला सगळ्यांना गुड नाईट, स्वीट ड्रीम, चांगले चांगले स्वप्न पहा.
एक एक थांब, 118 जण आलेत यार. असून सबस्क्राईब भेटले तर भेटले दादा. 9 लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या.
अहो सबस्क्राईबचं केव्हा पण होईल, पण तुमची तब्येतीची बघावं लागेल ना तुम्हाला, तब्येत खराब होते.
दाजी तुमच्या घरी येतात? दाजी तुमच्या घरी येतात का? कोण दादा? हा बिबटे वगैरे का? एकदा दोनदा बिबटे आलता इथं. ही लिंबाचं झाड आहे, झाडा पण मागं पळायला लागलं त्याचं. ते झाड दिसतं का दादा तुम्हाला? त्याचं बिबट्याचं मागं पळायला आलो, पण मला वाटलं नव्हतं की बिबट्या मला माघारी वळून गुरकत येऊ माझ्यावर. ते माझ्यावर आलं तर डायरेक्ट माघारी वळून माझ्यावर पळायला आला तो. दाजी तुमच्याकडे दिवाळीला झेंडू विकतात का? दादा आमच्या इथं हायवर का लावलेला आपण शेजाऱ्यांनी, ते विकतात. <coughs> शिट. मी लाईक केले. माझे लेक लाडकी जावई. मी पवार लक्ष्मण, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझे गाव वराडी. येथून मी शेतकरी आहे. तुम्ही कुठून बोलताय? दादा मी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरमधून आहे.